सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता लगेचच आई आजी आणि शशिकांत रेवासाठी भरजरी दागिना मागवतात. सोनार तो दागिना घेऊन येताच आता आई आजी आणि शशिकांत तो दागिना बघून खुश होतात आणि तो रेवाच्या हातात देत म्हणतात की आमच्या लाडक्या सुनेसाठी हा दागिना, आमचा नातू आता येतोय ना. तेव्हा रेवाच्या पायाखालची जमीन सरकते आणि लगेच तो पटकन दागिना हातात घेत रेवा आपल्या गळ्याला लावते आणि म्हणते की आई आजी, मी कशी दिसते? तर आई आजी म्हणते की एकदमच सुंदर. आणि लगेचच तो दागिना आता आई आजीने रेवाला दिल्यामुळे रेवा ही खूप खुश झालेली असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि सोनाराला नमस्कार करून रेवाकडे बघतो. रेवा पुन्हा दागिना तो गळ्याला लावत म्हणते, अक्षय, मी कशी दिसते? तर अक्षय म्हणतो, छान. आणि रेवा, मी तुझ्या बरोबर आता बेबी हनीमूनसाठी यायला तयार आहे बरं का. तेव्हा रेवा म्हणते की रिअली? आणि पटकन रेवा आता उड्या मारत आता अक्षयला मिठी मारते. अक्षय म्हणतो, रेवा, हळूहळू, तू प्रेग्नंट आहेस. तेव्हा रेवा म्हणते, माहिती आहे मला, पण मला आनंद झालाय ना. तर शशिकांत म्हणतो की अगदी सगळं व्यवस्थित जोडून आलंय आता. अक्षय म्हणतो की बाई प्रेग्नंट असल्यानंतर ते तिला बेबी मूनसाठी बाहेर फिरायला घेऊन जावं लागतं, तेव्हा मी घेऊन जाणार आहे आता रेवाला. तर आई आजी आणि शशिकांत खुश होतात. आई आजी म्हणते की वेल डन अक्षय आणि I am proud of you. तू तुझ्या आयुष्यात घेतलेला हा सर्वात योग्य निर्णय असल्याचे आई आजी अक्षयला बोलते. आणि त्यानंतर अक्षय विचार करतो की रमा, मी तुझ्याशिवाय कसं कुठे जाऊ शकेन. इकडे आता रमा तिच्या बेडरूममध्ये रडत असते आणि म्हणते की सगळं संपवायला आता मला हे नाटक करावंच लागेल. आता अक्षयने रेवाला सांगितल्याचे, तो बेबी मूनसाठी यायला तयार असल्याचे बोलणे आता रमाला आठवतं. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि रमाच्या डोळ्यात पाणी बघताच खाली बसत अक्षय म्हणतो की रमा, काय झालं, तू रडतेस का? तर रमा म्हणते, मी कुठे रडते? आणि रमा अक्षयकडे बघते तेव्हा अक्षयच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलेलं असतं. ते बघून रमा म्हणते, काय झालं तुम्हाला? रमा म्हणते की जे क्षण मी तुमच्यासोबत जगायला पाहिजे होते ते क्षण आता रेवा जगणार आहे. रमा म्हणते, त्यामुळे मला एवढं वाईट वाटतंय. तर अक्षयच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं आणि लगेच पाणवलेल्या डोळ्यांनी अक्षय हा उठून बाजूला जातो. तर पटकन रमा पाठीमागून येऊन अक्षयला मिठी मारते आणि प्रेमाने अक्षय आता रमाचा हात आपल्या हातात घेतो. अक्षय आता रमाचा हात आपल्या घेतात म्हणतो की मी आता तुला घेऊन आता थंड हवेच्या ठिकाणी गेलोय आणि उंच टेकडीवर जाऊन आपण फिरतोय, वाऱ्याचा मंद गंध पसरतोय आणि सर्वकडे वाऱ्याची झुळूक वाहते. थंडीत बाहेर फिरताना माझ्या जॅकेटमध्ये मला तुला सामावून घ्यायचंय, असे आता अक्षय रमाला सांगत असतो. अक्षय म्हणतो की एकत्र बोलत असताना मला तुझ्यासोबत शेकोटी पेटवायची रमा. अक्षय म्हणतो की हे सर्व रमा मला तुझ्यासोबत करायचंय. अक्षयचे ते शब्द ऐकताच रमा हसून आता पाठीमागून अक्षयचा किस घेते.
इकडे आता शशिकांत पुन्हा एकदा त्या सुनसान जागेत जातो आणि दोन माणसे आता शशिकांतकडे येतात आणि शशिकांतला ते पार्सल देत म्हणतात की यावेळेस खूप कडक आणि चांगला माल आणलाय बरं का. पुन्हा ते लोक निघून गेल्यानंतर अजून एक मोठे दोन माणसे धिप्पाड शरीर STचे तिथे येतात आणि शशिकांतला दुसरा बॉक्स देतात आणि म्हणतात की एकदम झक्कास माल आहे. पण आता इकडे पंकज आणि रमाकांत ते सर्व प्रकार बघून पंकज रमाकांतला म्हणतो की त्या बॉक्समध्ये माल आहे माल. एवढ्यात एक माणूस एका लेडीजला शशिकांत समोर आणतो आणि ती लेडीज आता शशिकांत समोर बसून बोलू लागते. इकडे पंकज आणि रमाकांत म्हणतो की त्या बाईचा आपल्याला चेहरा दिसायला हवा. पंकज म्हणतो पुढे जायला नको, नाही तर आपल्याला बघितलं तर मोठा घोटाळा होईल. आणि इकडे आता पंकज आणि रमाकांत त्या बाईचा चेहरा निहाळून बघत असतात, तर ती बाई आता शशिकांत सोबत बोलत असते. इकडे आता अक्षय हा रमाच्या मांडीवर झोपत म्हणतो की रमा, मला हे सर्व जमेल का गं? रमा म्हणते का नाही जमणार, मी तिथे तुमच्यासोबतच आहे असं म्हणून तुम्हाला करायचंय. अक्षय म्हणतो ठीक आहे, मी तुझ्याबद्दल जो विचार करतो ते सर्व रेवाला सांगेन. तर रमा म्हणते रेवाला का सांगायचं, तुम्ही मला सांगणार ना. इकडे आता रमा म्हणते की तुम्ही रेवाला घेऊन बाहेर जाणार आहात हे अजून घरच्यांना कळलेलं नाहीये आणि जेव्हा मला हे कळेल तेव्हा जर मी शांत बसले तर मग घरच्यांना संशय येईल ना. तर अक्षय म्हणतो बरोबर आहे रमा, तू भांड माझ्यासोबत. अक्षय म्हणतो चला आता भांडण सुरू करू, तसंही तुला भांडण करायला आवडतं ना, कारण तो तुझा स्वभावच आहे. रागाने रमा म्हणते की मला नाही, तुम्हाला जास्त आवडतं भांडायला आणि दोघेही भांडू लागतात. अक्षय पुन्हा रमाच्या मांडीवर प्रेमाने झोपू लागतो. तर रमा म्हणते भांडायचंय आपल्याला, लाडात नाही यायचं. इकडे आता शशिकांत त्या बाईसोबत बोलत असतो आणि इकडे पंकज उठायला जाताच त्याच्याजवळची दारूची बाटली खाली पडते आणि तो आवाज शशिकांतला येऊन शशिकांत त्या गुंडाला म्हणतो की कोण आहे बघ रे. आणि लगेच पंकज रमाकांत तेथून पळून जातात, पण त्याचबरोबर तो गुंड तेथील दारूची बाटली आपल्या हातात घेत शशिकांतकडे देतो. तेव्हा ती बाटली बघून शशिकांत म्हणतो की पंक्या, तुला तर खूप चरबी चढली ना, मी बघतोच आता तुझं काय करायचं ते. इकडे आता रमा अक्षय झोपलेले असताना रेवा पुन्हा दरवाजा वाजवते. तर अक्षय आता रेवाकडे येत, रेवा म्हणते की मला तुझ्यासोबत बोलायचंय अक्षय. तर हसतच अक्षय म्हणतो बोल ना. रेवा म्हणते इथे नाही बाहेर. तर अक्षय म्हणतो आलोच मी. आणि रेवा जाताच अक्षय रमाला म्हणतो की उठ आणि आम्ही तिकडे आता बोलत आहे, तू ये तिकडे. इकडे आता रेवा आणि अक्षय बाहेर येताच रेवा पटकन अक्षयला मिठी मारते आणि म्हणते की अक्षय, माझे सगळी स्वप्न पूर्ण होत आहेत आता. तेवढ्यात जळती अगरबत्ती घेऊन रमा ही पाठीमागून येते आणि रेवाला धमकावत म्हणते की रेवा, एवढ्या रात्री माझ्या नवऱ्याला घेऊन इकडे मिठी मारतेस, तुला लाज नाही वाटत का गं? अक्षय म्हणतो की रमा, तू समोर नव्हतीस तेव्हा मी रेवाला मिठी मारली. रमा म्हणते की मी समोर नसताना तुम्ही रेवाला मिठी मारायची का?
अगरबत्ती दाखवत रमा आता रेवाला म्हणते की माझ्या नवऱ्यापासून लांब राहा आणि रमा रेवा पाठीमागे पळते, तर रेवा आतमध्ये पळून जाते. इकडे आता रमाकांत हा माकडाच्या वेशात तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात अक्षय रमाकांतला बघून म्हणतो की काका असा माकडाच्या वेशात कुठे गेला होता आणि काय करतोय? तर रमा म्हणते जाऊ द्या ना, आपण आतमध्ये जाऊ आणि ते लहान मुलांचं खेळणं खेळतायत. अक्षय म्हणतो आत कुठे, आपल्याला त्याच्यासोबत बोलावं लागेल. तर रमा म्हणते काय गरज आहे तुम्हाला त्यांच्याशी बोलायची, चला बरं आतमध्ये. अक्षय म्हणतो नाही नाही, मला काकासोबत बोलावंच लागेल. तर रमा म्हणते का लहान मुलासारखं करताय, असं त्यांचं काहीतरी खेळणं चालू. आणि इकडे रमा आता अक्षयला आतमध्ये पाठवते आणि विचार करते की शशिकांत मुकादमाचं रहस्य समजल्याशिवाय आपल्याला हे यांना सांगता येणार नाही. इकडे आता मुकादमांच्या कंपनीमध्ये वर्कर काम करत असतात, तेव्हा लगेचच एक माणूस म्हणतो की आता हे 2 बॉक्स लोड झाले ना तर आपलं काम फत्तेच झालं म्हणून समजा. आणि ते बॉक्स उचलून टाकू लागतात. तेवढ्यात 2 माणसे तिथे येतात. त्यांना बघून ते वर्कर म्हणतात की तुम्ही कोण? तर ते माणसे म्हणतात आम्ही सेफ. एक माणूस म्हणतो की अक्षय सरांनी आम्हाला इकडे पाठवलंय, सर्व काही व्यवस्थित चाललंय का, ऑर्डर व्यवस्थित कंप्लीट होते का हे बघायला. तर तो वर्कर म्हणतो की असं जर असेल तर अक्षय सर स्वतः येतात आणि आम्हाला सांगतात. तेव्हा तो माणूस म्हणतो की तुला एकदा सांगितलं ना, अक्षय सरांनी आम्हाला पाठवलंय. तो माणूस त्या वर्करला म्हणतो की सरक बाजूला. तर तो वर्कर म्हणतो हे चालणार नाही. आणि ते माणसे लगेच त्या वर्करला मारून ते बॉक्स तेथून घेऊन जातात. तर लगेचच इकडे आई आजीला फोन येतो आणि तो फोन येताच आई आजी लगेचच तिच्या पायाखालची जमीन सरकून काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आई आजी कॉटवर बसत अक्षयला हाका मारते. तेवढ्यात ते ऐकून अक्षय, अभय आणि आनंद पळतच तिथे येतात आणि आजीची ती अवस्था बघून अक्षय म्हणतो काय झालं आजी? तर आजी म्हणते की आत्ताच फोन आला होता आपल्या कंपनीतून, एका पार्टीसाठी ऑर्डर गेली आणि त्यातून फूड पॉयझनिंग झालंय आणि आत्ता टीव्हीवर सुद्धा बातमी येते. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तर अभय आणि अक्षय त्यांच्या मोबाईलमध्ये न्यूज चेक करतात, तेव्हा एका पार्टीमध्ये मुकादमांचे फूड खाऊन पार्टीतील लोकांना विषबाधा झाल्याचे अक्षय आणि अभ्याला समजते आणि सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो हा काय प्रकार आहे, आपल्या कंपनीकडून असं काही होऊ शकत नाही. तर आई आजी म्हणते की आता आपल्या कंपनीचं रिप्युटेशन खराब होणार. तर अक्षय म्हणतो आजी काही होणार नाही, तू काही काळजी करू नकोस. अक्षय म्हणतो की मी बघतो आजी, आणि अभ्या आनंद आजीला समजावू लागतात. आनंद म्हणतो आजी काही होणार नाही, तू जरा पड, तुला बरं वाटेल. इकडे आता अक्षय त्याचा मोबाईल बघत बाहेर येतो. तर शशिकांत अक्षयकडे बघत विचार करतो की हे मी करतोय पण नाव अक्षय मात्र तुला दुसऱ्याचंच कळणार. वा शशिकांत मुकादम. लगेच अक्षय कंपनीतून फोन करतो आणि म्हणतो की हा काय प्रकार आहे आणि ही कोणती बातमी आहे, लगेचच मला तपास करून कळवा. अक्षय म्हणतो की पण आपल्याकडून ही चूक कशी झाली? तेवढ्यात रेवा ही अक्षय समोर आलेली असते. तर रेवा अक्षयला म्हणते की अक्षय आपण जातोय ना आणि मी खूप एक्सायटेड आहे. लगेच अक्षय हा रेवाकडे दुर्लक्ष करत दुसरा फोन लावतो. अक्षय म्हणतो की मी मुकादम फूड कंपनीतून बोलतोय आणि तेवढ्यात ते 2 वर्कर तिथे येतात. तर अक्षय म्हणतो मी 5 मिनिटात तुम्हाला बोलतोय आणि अक्षय त्या वर्करला विचारतो नेमकं काय झालंय.
तर ते वर्कर म्हणतात की अक्षय सर, दोन व्यक्ती सेफ बनून आल्या होत्या आणि त्यांनीच ही ऑर्डर केली आणि मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमचं काही ऐकलं नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मग मला फोन करून सांगायचं ना. ते वर्कर म्हणतो की आम्ही तुम्हाला फोन करतही होतो, पण त्यांनी आमचे फोन हिसकावून घेतले. तो वर्कर म्हणतो की त्यांनी आम्हाला धमकी दिली आणि मारलंसुद्धा. तेवढ्या शशिकांत हा तिथे येतो. आव्हान शशिकांत म्हणतो की हे सर्व काय चाललंय? तर तो वर्कर म्हणतो माहीत नाही साहेब. तर शशिकांत म्हणतो कोण शशिकांत मुकादमांच्या वाईटावर टपलंय. तर आता लगेचच पोलीस दोन लोकांना पकडून तिथे घेऊन येतात. तर आनंद म्हणतो कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही हे केलं? तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की यांना तर पैसे देऊन हे सर्व करायला भाग पाडलं. पण अक्षय म्हणतो आहे तरी कोण यामागे? लगेच इन्स्पेक्टर म्हणतो की त्याचं नाव आहे पंकज कसबे. तेव्हा ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. तर ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसून लगेचच अक्षय मोठ्याने रमा अशी हाक मारून रमाला बोलावतो आणि रमाला ती सर्व हकीकत सांगतो. तेव्हा रमा कमरेला पदर खोचून अक्षयला म्हणते की पंकज काकांनी काही केलेलं नाही आहे, हे जे जे सर्व काही झालंय ना याला हे जबाबदार आहे शशिकांत मुकादम. तर शशिकांत म्हणतो की मी? तर रमा म्हणते हो, मी तुम्हाला घाबरत नाही आहे. तर आता रमाने सुद्धा मोठा पुरावा पंकज काका आणि रमाकांतकडून घेतलेला असतो आणि शशिकांतला तोंडावर आपटवलेली असते. तर आता रमा ते पुरावा अक्षयला दाखवताच कंपनीत फूड पॉयझनिंग ज्याच्यामुळे झालं तो दुसरा तिसरा कोणी नसून शशिकांत मुकादम असल्याचे सत्य रमा कशी अक्षयला सांगते. जेव्हा खरे सत्य अक्षय समोर येते तेव्हा अक्षय आता शशिकांतची धुलाई करून शशिकांतची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.